नमस्कार मंडळी, तर आज आपण बघूया विदर्भातील स्पेशल असा चण्याच्या डाळीचा डाळ कांदा. तर मी त्यासाठी एक छोटी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. ती दोन ते तीन तास भिजत टाकायची आहे. का दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घ्यायचे आहे. एक भा एका भांड्यामध्ये तेल गरम करायचं आहे. या भाजीला तेल जास्त लागतं. त्यामध्ये तमालपत्र टाकायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान मऊ होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडंसं कांद्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिठामुळे कांदा लवकर परतला जाईल आणि लवकर मऊ पडेल. त्यानंतर एक छोटा दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि एक मसाला वेलची टाकते. कांदा छान मऊ होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झाला की त्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकायचं आहे. ती पण छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये धने पावडर टाकायचं आहे. हळद टाकायची आहे. छान परतून घ्यायचं आहे. या भाजीला तेल थोडं जास्त लागतं. घरगुती काळा मसाला टाकायचा आहे. मीठ टाकते. तिखट टाकायचं आहे दोन चमचे. ही भाजी थोडी झणझणीत असते, तर थोडं तिखट मी जास्त टाकते. छान परतून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर भिजवलेली चणा डाळ टाकून घ्यायची आहे. परतून घ्यायचं आहे तेलामध्ये छान. त्यानंतर झाकण झाकून पाच ते दहा मिनिटे तेलामध्ये भाजी होऊ द्यायची आहे.
परत एकदा चेक करायचं आहे झाकण उघडून. भाजी लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर परत झाकण झाकायचं आहे. परत चेक करायची आहे भाजी, भाजी लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मी थोडं पाणी ॲड करते. भाजीला छान शिजवून घ्यायचं आहे. परत एकदा झाकण झाकून वाफ काढायची आहे. झाकणवर थोडं पाणी ठेवते म्हणजे भाजी लवकर शिजेल. ते पाणी भाजीमध्ये टाकायचं आहे. चेक करायचं आहे. भाजी ढवळून घ्यायची आहे. परत झाकण झाकायचं आहे. ही भाजी विदर्भातील स्पेशल सावजी लोकांची भाजी आहे, म्हणजेच कोष्टी लोकांची भाजी आहे. परत एकदा झाकण झाकून चेक करायचं आहे. तर आता या स्टेजला डाळ शिजलेली आहे आणि भाजीला छान तर्री सुटलेली आहे. बघू शकता भाजी काय सुरेख दिसते, झणझणीत अशी आपली डाळ कांद्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी घरात भाजीला काही नसेल तर ऑप्शन म्हणून तुम्ही करू शकता. कोथिंबीर टाकूया. तर तयार आहे आपली भा डाळ कांद्याची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फेसबुकवरून बघत असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.